नमस्कार सगळ्यांना. सुवर्णयुगातील गाण्यांच्या आठवणी आपण करत आहोत. आजच्या एपिसोडमध्ये 1950 ते 1960 या काळातील मधुर लोकप्रिय युगलगीतांच्या आठवणी करत आहोत आपण. तर यातलं पहिलं आहे 1952चा चित्रपट, त्याचं नाव आहे अंबर. यामध्ये राज कपूर आणि नरगिस ही लोकप्रिय रोमॅन्टिक जोडी होती. याचे गीतकार शकील बदायुनी आणि संगीतकार गुलाम मोहम्मद. हे गुलाम मोहम्मद संगीतकार नौशाद यांचेही सहाय्यक म्हणून काम करायचे, पण स्वतंत्र संगीतकार म्हणून सुद्धा यांनी आपली फार मोठी ओळख मिळवली अनेक चित्रपटांना संगीत देऊन. याच्यातला प्रमुख होता 1972चा पाकिजा. या उदाहरणावरूनच गुलाम मोहम्मद यांच्या या संगीतकाराबद्दल कल्पना येईल आपल्याला. तर या अंबरमधलं हे युगलगीत मोहम्मद रफी आणि लताजी यांच्या आवाजातलं आहे. याचे बोल आहेत, हम तुम ये बहार देखो रंग लाया प्यार बरसात के महीने में, रिम झिम ये फुहार दिल गाय रे मल्हार एक आग लिए सीने में, हम तुम ये बहार देखो रंग लाया प्यार बरसात के महीने में, रिम झिम ये फुहार दिल गाय रे मल्हार एक आग लिए सीने में. यानंतर 1954चा व्ही. शांताराम निर्मित चित्रपट सुबह का तारा. यामध्ये हिरो प्रदीप कुमार आणि नायिका जयश्री शांताराम, ज्या राजश्री या अभिनेत्रीच्या मातोश्री. तर प्रदीप कुमार आणि जयश्री यांच्यावर हे चित्रित झालेलं गाणं गायलं आहे तलत महमूद आणि लता मंगेशकर यांनी. संगीतकार सी रामचंद्र आणि या गाण्याचे बोल, गया अंधेरा हुआ उजारा, गया अंधेरा हुआ उजारा, चमका चमका सुबह का तारा, गया अंधेरा हुआ उजारा, चमका चमका सुबह का तारा. अतिशय गोड असं हे लोकप्रिय युगलगीत आहे. यानंतरचा 1955मध्ये आलेला चित्रपट आझाद, हा साऊथ इंडियन प्रोडक्शन कंपनीचा पिक्चर होता. यामध्ये दिलीप कुमार, मीना कुमारी, ओम प्रकाश यांच्या भूमिका होत्या. संगीतकार सी रामचंद्र, गीतकार राजेंद्र कृष्ण आणि या युगलगीताचे गायक चितळकर, अर्थातच संगीतकार सी रामचंद्र. हे गायक म्हणून गाताना चितळकर हे नाव वापरत असायचं. तर लता मंगेशकर आणि चितळकर यांच्या आवाजातलं हे खूप लोकप्रिय गीत आहे. पडद्यावर दिलीप कुमार आणि मीना कुमारी.
कितना हसी है मौसम, कितना हसी सफर है, साथी है खूबसूरत ये मौसम को भी खबर है. कितना हसी है मौसम, कितना हसी सफर है, साथी है खूबसूरत ये मौसम को भी खबर है. यानंतर 1957मध्ये सोहराब निर्मित दिग्दर्शित मिनर्वा मूवीटोन हा त्यांच्या बॅनरकडे तर्फे आलेला चित्रपट नौ शेरवाने आदिल. सोहराब मोदींचे सगळे सिनेमा हे ऐतिहासिक कथेवर आधारित असायचे, तर हा नौ शेरवाने आदिलसुद्धा असाच होता. यामध्ये एक युगलगीत रफी आणि लताजी यांच्या आवाजातलं, संगीतकार सी रामचंद्र आणि गीतकार परवेज शमसी. तर लताजी आणि रफी साहेबांचं हे गीत पडद्यावर राजकुमार आणि माला सिन्हा यांच्यावर चित्रित झालेलं आहे. भूल जाए सारे गम, डूब जाए प्यार में, बज रही है धुन यही रात के सितार पे, भूल जाए सारे गम. यानंतर 1957मधलाच आणखीन एक लोकप्रिय musical hit picture Miss Mary. यामध्ये मीना कुमारी, जेमिनी गणेशन, जमुना, ओमप्रकाश, किशोर कुमार हे कलाकार मंडळी होती. गीतकार राजेंद्र कृष्ण, संगीतकार हेमंत कुमार आणि हे युगलगीत गायलेले रफी साहेब आणि लता मंगेशकर यांच्या आवाजातलं, पडद्यावर जेमिनी गणेशन आणि मीना कुमारी. ओ रात के मुसाफिर चंदा जरा बता दे, मेरा कसूर क्या है, तू फैसला सुना दे. ओ रात के मुसाफिर चंदा जरा बता दे, मेरा कसूर क्या है, तू फैसला सुना दे. आणि 1957चंच आणखीन एक संगीतामुळं आजही सगळ्यांच्या लक्षात असलेला चित्रपट, ज्याचं नाव आहे छोटे बाबू. संगीतकार मदन मोहन आणि हे गीतकार या युगलगीताचे इंदिवर. हा या चित्रपटात शेखर आणि निम्मी या कलाकारांची जोडी होती. पण हे युगलगीत आजही तेवढंच लोकप्रियता आहे.
तेरी चमकती आंखों के आगे ये सितारे कुछ भी नहीं, तेरी चमकती आंखों के आगे ये सितारे कुछ भी नहीं, ओ तू जो बढ़ा दे हाथ के दुनिया के सहारे कुछ भी नहीं, तेरी चमकती आंखों के आगे ये सितारे कुछ भी नहीं. चित्रपट भले विस्मरणात गेले असतील, पण गाणे आजही मनामनामध्ये टवटवीत तजेलदार आहेत. इतक्या या संगीताची जादू होती. आणि आजच्या एपिसोडमधलं शेवटचं 1960 दुनिया झुकती है हा सिनेमा, यामध्ये सुनील दत्त आणि श्यामा ही जोडी होती. संगीतकार हेमंत कुमार. हे युगलगीत गायले गीता दत्त आणि हेमंत कुमार यांनी. पडद्यावर अर्थातच नायक नायिका सुनील दत्त आणि श्यामा. गुमसुम सा ये जहां, ये रात ये हवा, गुमसुम सा ये जहां, ये रात ये हवा, एक साथ आज दो दिल धड़केंगे दिलरुबा, गुमसुम सा ये जहां, ये रात ये हवा, एक साथ आज दो दिल धडकेंगे दिलरुबा. अप्रतिम असं हे सुरावटीचं हेमंत कुमार यांनी संगीत दिलेलं युगलगीत खूप लोकप्रिय आहे. तुम्ही आठवणीने आज पुन्हा हे गाणे एकदा ऐका, पहा वगैरे वगैरे. हा एपिसोड कसा वाटला तुमचे कॉमेंट्स जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या परिवारातील मित्रमंडळींना, स्नेहीजनांना हे चॅनल सबस्क्राईब करायला जरूर सांगा. व्हिडिओ पण शेअर करा. भेटू नव्या एपिसोडमध्ये. स्वर शुभेच्छा. नमस्कार.